तर त्यासाठी त्याने कॅन्सल केला प्लॅन. कर्नाळा जो अभयारण्य लागेल तिकडे रोड मस्त आहे, त्या रोडला मी गाडी पळवीन. अर्ली मॉर्निंग आणि नाईट ह्या वेळेला जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल ना तर तुम्हाला रस्ता मोकळा मिळतो आणि जर टिपून ठेवलेल्या गोष्टी आपल्याला परत एकदा कधीतरी पाहायला मिळतात. तर त्या खिंडीमधून रात्रीचं जाणं म्हणजे रिस्क आहे असं म्हणतात. ते त्या गावाच्या बाहेरून असं टर्न घेतो तर मला असं एक मोठीशी आकृती दिसली जी माझ्या बाजूला उभी आहे. ओके, तर मित्रांनो आपण निघालोय आणि आपली मधुराणी इथं या साईडला उभी आहे. आता रात्रीचे वाजले 3:30 आणि 3:30 वाजता आपण निघतोय आणि ही आपली मधुराणी. ओके, कुठं भुंका लागलाय. चला बॅग बांधून घेतो इथे मी. तर सफरला ही रशी पण आहे, ही रशी लावून घेतो आपण, म्हणजे बॅग पडणार पण नाही आणि बॅगचं टेन्शन नाही आपला. ठीक आहे, चला. आणि आता इथून पहिलं आपण निघत आहोत. जोगेश्वरीचा हायवे आहे, सिग्नल आहे. आता रहदारी जरा कमी आहे तर आपण फटाफट निघूया. सिग्नल पण बंदच आहेत. आणि आपल्याला जायचं आहे सध्या आता पहिलं पेट्रोल भरून घ्यायचं आहे आणि पेट्रोल भरून घेऊया पहिलं आधी, म्हणजे या गाडीचं पण पेट पूजा करून घेऊया. आपल्या मधुराणीला मस्त पोटभर पेट्रोल खाऊ घालूया, <laughs> मग तिथून आपण आपला पुढचा प्रवास कंटिन्यू करू. तर चला मित्रांनो, हा माझा पहिला मोटो ब्लॉग आहे, तर एन्जॉय करा. चला तर मित्रांनो, आपल्या मधुराणीला पेट्रोल खाऊ घातलंय आणि पुन्हा टाकी केलेली आहे. तर खऱ्या अर्थाने आपला प्रवास आता चालू होतोय, म्हणजे आपल्याबरोबर आपल्या मधुराणीचं मेन पोट भरलं गेलंय. तर चला देवाचं नाव घेऊया आणि आपल्या प्रवासाला चालू करूया. आई कुलस्वामी देवी भैरी भवानी माते की जय. काळूबाईचं सांग भलं. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया. आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. चला, बऱ्याच महिन्याने आपण हा प्रवास करायचा विचार करत होतो, कारण मोटो ब्लॉगिंग मला हा करायचा होता. यापूर्वीही पण मी लांबवर गेलो आहे बाईकने, पण मोटो ब्लॉग नाही केलेला, कारण तेवढंसं माझे इक्विपमेंट नव्हते. आणि योग आत्ता आलाय आणि ह्या योगाचा चांगला म्हणजे पूर्णपूर्ण संधीचा फायदा घेऊया. तर मस्त मोटो ब्लॉग करायचा असा विचार आहे. आणि रात्री निघणार होतो 2 वाजता, तर वैशू बोलली झोपून जा, झोप कर आणि मग जा बोलली, म्हणून मला झोपावं लागलं. पण माझा अर्धा तासात काय झोपणार, कारण तयारी करायला मला 1:30 वाजलेले.
आणि तयारी करायला 1:30 वाजले आणि मग काय झोपणार आता, झोप मला जवळ डोळ्यावरती आली. वैशू मला उठवते ती, अरे 3 वाजले उठ. एकदा उठवलं तिने, पण मला थांब थोडा झोपूया. आणि मी स्वप्नातच मी असं चालू केलं की हा मी माझं ब्लॉगिंग चालू केलं आणि मी बाईकवरती निघालेलो आहे. आणि परत दुसरा आवाज आला, अरे उठ वर 3:30 झालेत. <laughs> आणि 3:30 वाजले तेव्हा फक्त मी बोललो चला आता उठूया. आणि मी तिला बोललो अरे मला तर कंटाळा आला असं वाटतंय. मग फटकन उठलो, अंग झटकलं आणि मस्त की फ्रेश होऊन आपण आपल्या प्रवासाला आता खरं निघालेलो आहे. ॲक्च्युली या गोंधळाला आम्ही वैशू, मी आणि राज माझा भाचा, आम्ही तिघं जाणार होतो. आम्ही गाडी पण हायर करत होतो की एक फोर व्हीलर करायची, फोर व्हीलर आपण तिघं जाऊया. पण राजूला थोडा जनरल प्रॉब्लेम झाला, त्याचं थोडंसं एक छोटंसं ऑपरेशन म्हणजे हे एक सांगितलं करायला, तर त्यासाठी त्याने कॅन्सल केला प्लॅन. मग वैशू पण विचारलं, वैशू वैशू काय करायचं, आपण दोघं जायचं तिघं. मग तिला ठीक आहे. मग तिने पण सांगितलं की नको मी आराम करते इथे. मग ती बोलली की मी ठीक आहे आराम करते. मग चला मग आता आपल्या मधुराणीवरतीच आपण जायचं असं ठरलं. आणि हा आता आपण एकटा ब्लॉग निघालो. तर तिकडे जाऊन आज गोंधळाचा प्रोग्राम पण उद्या आहे, तो दुसऱ्या ब्लॉगमध्ये आहे. पण आज आपण चाललो आहोत आपला परीबरोबर, आपल्या मधुराणीबरोबर महाडला. तर गाडी मी काय फास्ट चालवत नाही, कधीच पळवत नाही गाडी मी, म्हणजे रोड असेल त्या रोडच्या प्रमाणे गाडी मी पळवत नाही. तर जोपर्यंत मुंबईच्या बाहेर पडत नाही तोपर्यंत नाही. बघूया कर्नाळा जो अभयारण्य लागेल तिकडे रोड मस्त आहे, त्या रोडला मी गाडी पळवीन. फायनली हा ऐरोली क्रॉस केलेला आहे आपण आणि छान असा रस्ता मिळालेला आहे. कारण अर्ली मॉर्निंग आणि नाईट ह्या वेळेला जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल ना तर तुम्हाला रस्ता मोकळा मिळतो आणि फटाफट तुम्ही निघू शकता. मेन म्हणजे मुंबईच्या बाहेर गेलेलं आहे. माझी पहिलीच लॉंग ट्रिप बोलणार असेल तर माझी आहे ती दापोली. आणि दापोली म्हणजे त्यावेळेला माझी ही नव्हती गाडी मधुराणी, माझी एक दुसरी ओल्ड ॲक्टिवा होती, जी माझी फर्स्ट सेकंड हँड घेतलेली गाडी होती माझी, ज्या तिने भरपूर मला मदत केलेली आहे. म्हणजे त्या गाडीमुळे माझी बरीचशी कामं झालेली आहेत. इवन वैशू जेव्हा प्रेग्नेंट होती त्या तिला 8व्या महिन्यापर्यंत तिला मी गाडीवरनं यायचो आणि गाडीवरनं ड्रॉप करायचो. ती गाडी एवढी मस्त होती ना मित्रांनो, तिला मी चांगलं मेंटेन पण केलेलं, कारण त्या वेळोवेळी तिची गाडीची मी सर्व्हिसिंग करत राहिलेलो आहे. त्यामुळे त्या गाडीचं अजूनपर्यंत ते इंजिन मस्त आहे. तर कारण ती आता गाडी आपल्याला माझ्या वाचीकडे नीलम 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 त्या तिला दिली, तिच्याकडे आहे ती गाडी. तिथं त्या गाडीवरती बरंच पण काम होतं. मला ठीक आहे चला गाडी चालू जाते ना ते महत्वाचं आहे, कारण गाडी जागेवर असली ना की मित्रांनो की तेवढ्या नंतर काम काढत जाते. हा, तर असंच दापोलीला गेलेलो त्या गाडीवरून, तो मजा आली त्या गाडीवरती. आम्ही माझ्या मित्र, आमचा मित्र आहे भूषण वैद्य, तर त्याचं गाव आहे दापोलीला, आणि याचं गाव माझ्या तोंडावरती येत नाहीये, पण बुरोंडी, यस बुरोंडी, बुरोंडी गावात गेलेलो आम्ही. आणि तिकडे आम्ही बरंच फिरलो, बरेच स्पॉट केले आणि मजा आली. तो मस्त होता तो ब्लॉग, ब्लॉग नाही म्हणणार तो दिवस. यस, कारण ते क्षण टिपण्यासारखे होते मित्रांनो. जेव्हा आपण एखाद्या ट्रिपला जातो ना, कारण ते आपण फक्त डोळ्याने टिपतो. तर तेव्हा मी ब्लॉगिंग करत नव्हतो मी ब्लॉगिंग नाही, तर बऱ्याच काळापूर्वीची गोष्ट आहे, एकदम <laughs> जुनं नाही. टिपून ठेवतात काही गोष्टी आपल्या स्मरणात राहतात आणि जर टिपून ठेवलेल्या गोष्टी आपल्याला परत एकदा कधीतरी पाहायला मिळतात. तर असंच हा माझा प्रयत्न असतो, मी प्रत्येक गोष्ट अशी काही असेल तर टिपून ठेवतो, काही आनंदाचे क्षण असतील कोणाचे तर त्या गोष्टी मी टिपून ठेवतो. गाडी जर तुम्ही चालवत असाल ना, जर बाहेर रोड, तर मी कधी गाडी पळवत नाही. रायडरचं एक हे असतं की स्वतःची आणि इतरांची काळजी घ्या जेव्हा तुम्ही बाहेर रोड असता तेव्हा. तर तुमच्याकडे जर गाडी आहे आणि जर तुम्ही फार असे कट मारत पळत असाल तर तुम्ही छपरी रायडर त्याला बोलतात, तर ते नाही होत. रायडर लोकांचा एक नियम असतो, कारण ते राईड करतात बऱ्याच बऱ्याच मोठ्या मोठ्या गाड्या असतात, ज्यांच्या एकदम ब्रँडेड अशा मोठ्या मोठ्या मस्त की गाड्या असतात, ते लोक सिस्टमॅटिकली एका लाईन मध्ये गाडी ठेवून त्यांचा तो प्रवास करतात. आणि जे तुम्ही मला दिसतील ना, ते घांग घांग करून ते जातात ना, ते मित्रांनो छपरी रायडर. मी त्यांना छपरी रायडरच बोलतो. भले माझ्याकडे ती गाडी नाहीये, पण मला राईड करायला आवडते. माझी ही जी मधुराणी आहे त्याच्यावरती मी राईड करतो, मजा येते त्या राईड करताना. जर तुम्ही ब्लॉगिंग नाही म्हणणार, पण तुम्ही रात्रीचे राईड करत असाल, बाहेर जात असाल, तर आम्ही जातो, एकटे नको, दोघांनी वगैरे जा. कारण रोड जर तुमच्यासाठी नवीन असेल तर त्या रोडवरती जाणं थोडंसं रिस्की असतं, आणि ते पण रात्रीच्या वेळेला. काही रोड चांगले नसतात, काही रोडवरती बऱ्याचशा गोष्टी वाईट गोष्टी घडतात. अशा वेळेला थोडंसं गायडन्स घेऊन किंवा इतरांना विचारून वगैरे थोडासा आयडिया घेऊन किंवा युट्यूबवरती त्या रोडची माहिती घेऊन तुम्ही तुमच्या मार्गाला निघा. तर असंच मी जेव्हा अलिबागला गेलेलो, माझे मित्र सगळे अलिबागला गेले, मित्राचं लग्न होतं, हळद होती. तर रात्रीचं निघालेलो मी लेट, आणि माझे मित्र सगळे त्यावेळेला गेलेले, निघालेले म्हणजे पोहोचले ऑलमोस्ट. आणि मी कामावरून रात्री निघालो तर मला 2:30-3 मी अलिबागमध्ये होतो, 2:30च्या दरम्यान. काय झालं की मी वाकलला पोहोचलो, आणि वाकल नाही, मी या लोकांना विचारलं, अरे बा काय रोड कसं आहे, कसं आहे, मी येऊ का, म्हणजे मी येतोय, रात्री येतोय, मला एक आयडिया द्या. त्या लोकांना विचारतो. तर भूषण वगैरे मला बोललं की तू एक काम कर, अलिबागच्या घाटात नको येऊ, अलिबागमध्ये नको येऊ, तो आता रात्रीचा चांगला नाहीये, असं मला त्याने सांगितलं. मला काय म्हणलं, येताना आम्ही त्या रस्त्याने आलो. बोललो यार एवढा वाईट नव्हता रस्ता तो की यार त्या रस्त्याने असं म्हणजे ठीक आहे. त्याने माझ्या काळजीपोटी मला सांगितलं, कारण मी एकटा येणार होतो.
मग मी त्याचं ऐकलं आणि मग आम्ही विचार केला की ठीक आहे, तू एक काम कर, पुढे जा आणि वाकणवरून तिकडनं रोहा की आहे ते ट्राय कर. मला ठीक आहे, तर आपण माझ्यासाठी रोड हा पहिल्यांदाच होता आणि मला ठीक आहे, मी मॅपवरती परत स्टडी केलं हा रोड कसा आहे आणि कुठून काय काय जातोय. तर एक रोड मला कळला जो वाकणला आहे, नाक्यावरनं म्हणजे पालीचा तो नाका चौकोल्याला, तिथून आपल्याला पुढे जायचं होतं आणि पुढे एक ब्रिज लागतो. वाकण नाक्याला लागूनच थोडं पुढे गेलं की नदी लागते, ती नदी क्रॉस करून राईट एक राहतो, त्या राईटला म्हणजे खिंड, ती खिंड लागते आणि त्या खिंडीतून आपल्याला पुढे जायचं होतं. इथे रोडचं काम चालू आहे, पूर्ण ब्रिज वन साइड काम चालू आहे, आता एक साइडच गाडी चालू आहे. अच्छा, तर आपण कुठे होतो? हा, आपण वाकणला होतो आणि वाकणला त्या खिंडीमधून रात्रीचं जाणं म्हणजे रिस्क आहे असं म्हणतात. माहित नाही कशासाठी त्या रिस्क आहेत त्या, का तिकडे दरोडेखोर आहेत, म्हणजे चोर लोक वगैरे असतात कधी कधी, किंवा निगेटिव्ह गोष्टी असतात, म्हणजे जसं आपण एखादा बोलतो भूत वगैरे असतात, ह्या गोष्टी वगैरे काही जण विश्वास करतात, मी पण विश्वास करतोय, तर बरे काही जण विश्वास करत नसतील आता ऐकत असेल ते, पण ह्या गोष्टी खऱ्या पण असतात. मी तरी मानतो की अशा गोष्टी असतात, पण आपण ह्या गोष्टीला घाबरत पण नाही त्या असं तर तेवढंसं फारसं असं मी जातो, मी डेअरिंग करतो. पण त्याला मी तिकडे रिक्षावाले बसलेले जे वाकणला शेकोटी लावून असते, ते एक गाड्या लावून बसलेले होते नाकाला, तर त्यांना विचारलं मला इथे अलिबागला जायचं आहे, तर मला हा रस्ता इकडनं आहे का जायला? तर बोलले, बेटा इकडून जाऊ नको मित्रा, तू असं एकटाच आहेस ना, मला त्या रोडने नको जाऊस, तू आम्ही स्वतः जात नाही त्या रोडला, असं ते मला फक्त एवढंच बोलते. मला ठीक आहे, मग समजून गेलो मी की काहीतरी आहे, एवढं ते सांगतात म्हणजे काहीतरी असेल ती खिंड तेवढीशी. नंतर मी मॅपमध्ये पाहिली तर ती खिंड पूर्ण जंगलाची खिंड आहे. बरंच किलोमीटरचं एक असं अंतर आहे, त्या जंगल आहे ते, म्हणजे डोंगर वगैरे आहे. तर एकदा मी तर दिवसा मी तो ट्राय करणार आहे फक्त ती खिंड बघायची मला. तर त्यांचं ऐकून मी पुढे गेलो आणि ते मला सांगितलं की तुम्ही वाकणला जा आणि वाकणवरून रोहायला जा. बस वाकण आणि गेलो रोहायला आणि मी वाकणला पोहोचलो. वाकण नाही, sorry Kolad, I am sorry, मला चुकीचं नाव आलं. तर कोलाडला जा आणि कोलाडवरून तुला पुढे जाता येईल. म्हणलं ठीक आहे. मग आपण गेलो कोलाड आणि कोलाडला पोहोचलो आणि कोलाडला विचार जाता तर विचार केला की यार पेट्रोल भरूया आपण, पेट्रोल माझं कमी होतं. मग तिथे पेट्रोल न भरता मी तसंच पुढे गेलो. रस्त्याला एकही गाडी नव्हती, एकही. आणि गाडी नसल्यामुळे तर मी रोड माझ्यासाठी नवीनच आहे आणि ती झालं की नेटवर्क नंतर गायब होत चाललं आणि मध्ये मध्ये नेटवर्कच नाही म्हणजे येत होतं असं. पण आता करायचं काय? मग मी म्हणलं ठीक आहे. तर एक माणूस बोलला की इकडनं सरळ जा, हा रस्ता सरळ रोहायला जातो आणि त्या रस्त्याला एक गाडी नव्हती. तर एक मला व्हॅन तिथे मिळाली, ती त्या रोडने जात होती. तर त्या मित्राला बोललो, बेटा बघितलं तर तुझी गाडी स्लो ठेव, मी तुझ्या मागोमाग येतो. तर तो पण किती स्लो होणार गाडी, आणि माझी गाडी ओल्ड ऍक्टिव्हा होती तेव्हा.
त्या ओल्ड ऍक्टिव्हावरती मी गेलेलो, तर मी जास्त ती गाडी पळवू शकत नव्हतो. व्हॅन होती ती हळू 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 अशी लांब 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 होत गेली आणि नंतर मला फक्त तिची टेल लाईट दिसू लागली. मग नाही म्हणजे आता काय करायचं, मला आता हा तर निघून गेला. गावच चालू झाले आणि गाव म्हटलं तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, गावात एकही लाईट नसते, त्या रोडवरती काही नाही, सुमसाम रस्ता, आणि त्या रस्त्यानं मी एकटा जात होतो. आणि मी ह्या लोकांना चक्क कॉल करतोय, अरे आता कुठे पोहोचलाय तू? मी त्यांना बोललो, अरे मी आता असा असा ठिकाणी आहे, तू ये, तू ये. आणि नंतर त्यांच्याशी बोलतोय फोनवरती, बोलता बोलता, आणि फोन तेव्हा ना एक छोटासा बटनवाला फोन होता माझ्या टाटाचा, त्या फोनवरती मी त्यांच्याशी बोलतो, कारण तो फोन हेल्मेटमध्ये दुसरा होता त्यावेळेला. तर तो एक फोन होता माझ्याकडे, तर त्या फोनवरती मी यांच्याशी बोलतोय, कॉल करतोय आणि फोन करतोय, फोन करतोय, यांना बोलतोय, मी कॉन्टॅक्ट करतोय की हा चला बाबा मी इथे पोहोचलोय असं निघतं. आणि हे लोक रात्रभर जागे होते तिथे, की नंतर माझं लक्ष गेलं इंडिकेटरवरती. इंडिकेटर मी बघतो तर माझी टिक टिक पेट्रोल माझं ब्लिंक करायला लागलं, म्हणजे पेट्रोलचे जे सिग्नल आहे ते सिग्नल आहे ते पेट्रोलचं सिग्नल आहे ते ब्लिंक करायला लागलं. म्हटलं झालं कल्याण. आणि मी माझी फाटली, मला आता गावात तर बहीण आहे आणि ह्यांना कॉल करतोय, म्हणजे तुम्ही आहे कुठे, तू आहे कुठे मला सांग. म्हणलं आता काय करायचं, मला ह्यांना बोलत तुम्ही एक काम करा, मी आता एक गाव घेतलं आणि या गावात पोहोचलो आणि तिकडे मी मित्राला फोन केला, अरे बाबा मी ह्या गावात आहे, बरं चांगलंच नाव होतं काहीतरी वेगळंच, तो पाय तो बोलला बरोबर तू बरोबर येतोय, तू सरळ सरळ ये पुढे पुढे. अर्धा तास झाला, अर्धा तास झाला, अजून मी पोहोचत नाहीये, अजून मी पोहोचत नाही. माझं लक्ष इंडिकेटर होते, टीक टीक चालू होतं वेळा, आणि पेट्रोल काय आहे की नाही. पण ना मित्रांनो अर्ध्या तासाने ते नंतर ते मित्र माझ्यासाठी उघडे चड्डी, लिटरली थंडी होती त्यावेळेला, आणि हे लोक उघडे बनियनवरती आणि हाफ चड्डीवरती दोघं तिघं, निलेश, सॉरी नितीन आणि कोण होता, भूषण होता आणि अजून एक कोणतरी होता त्यांच्या, असे चौघ जण, पप्पा I think मला वाटतं. तर हे चौघ जण माझ्यासाठी असे झाले बनियनवरती हाफ चड्डी होती आणि त्यात कडाक्याच्या थंडीमधून ते बाहेर पडले. समोरून ते येताना दिसले, बराच वेळ झाला, मी अजून अर्धाच गाडी चालवत, अजून पोचत नाही, अजून पोचत नाही. जेव्हा त्यांची जी लाईट दिसली ना तेव्हा जीवात जीव आला. म्हटलं भाई, देवाला म्हटलं अरे देवा thank you म्हटलं. अरे तेव्हा जो आनंद होता ना ह्या लोकांना बघून. मित्रांनो त्या रोडला मला माहिती नाही, मला काहीतरी दिसलं जेव्हा मी एकटा जात होतो त्या तसं मोठी, जेव्हा मी एक टर्न घेत होतो गावातून, एका गावातून म्हणजे त्या गावाच्या बाहेरून असं टर्न घेत होतो, तर मला असं एक मोठीशी आकृती दिसली जी माझ्या बाजूला उभी आहे. तुम्ही आता आणि विचार करा तेव्हा ओल्ड ऍक्टिव्हाची लाईट फक्त हेडलाईट येलो आहे, ती लाईट म्हणजे एकदम काहीच नाही. त्या लाईट वरती मी जात होतो अलिबागला. आणि आता कसे फॉग लाईट लावले, त्या फॉग लाईटचं काय हे नाहीये, पण आता बरंच लाईट मिळतो, पण त्या त्या लाईटवरती मी रात्री निघालो. काय हालत झाली होती माझी. आणि मी ते त्या त्या गोष्टीकडे मी लक्ष केलं, त्यानंतर ते डोक्यात घेत होतं ना, तर माझा रस्ता मी घरी म्हणजे पूर्ण होतो पुढे. मी डोक्यात ते नाही घेतलं की फक्त रस्त्यात कॉन्सन्ट्रेट केलं आणि जसं रस्ता टर्न बिन घेतोय, जसं येतोय तसं मी तो घेत चाललो होतो. आणि नशीब तिकडे मध्ये कुठे टर्न नव्हते, एक सरळ रस्ता निघत होता. असं नाही की फाटे फुटले की दोन फाटे तीन फाटे फुटले असे. तर असा तो किस्सा होता. तर बरेच किस्से आहेत मित्रांनो, बरेच असं म्हणजे की आपण एकदा शेअर करतो. तुमच्या आयुष्यात पण असे म्हणजे बरेच किस्से झाले असतील, तर तुम्ही बऱ्याच जण मित्रांबरोबर शेअर करता. ओके, तर मित्रांनो वाकणला आलो होतो आपण. तर इकडनं सरळ माणगावला यायचं आणि हा चाललाय पालीला. तर इथे आपला हा नाश्ता करायचा स्पॉट आहे, तर इथेच आपण नाश्ता करूया आणि मग पुढे जाऊया.